मिरजेमध्ये दरोड्याच्या उद्देशाने फिरणाऱ्या आंतरराज्य टोळीच्या म्होरक्याला जेरबंद करण्यात पोलिसांना यश आलं आहे. जिल्हा पोलीस प्रमुख यांच्या आदेशानं रात्रीच्या सुमारास नाकाबंदी सुरू असताना हा सराईत दरोडेखोर कुलदीप सिंग गगनसिंग टाक राहणार परभणी याला पोलिसांनी जेरबंद केला. त्याच्यासोबत अन्य चौघे करण सिंग टाक, सुनील सिंग टाक, जगज्जीत दुधानिये पळून गेलेत. रात्रीच्या सुमारास नाकाबंदी करणाऱ्या वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांनी चारचाकी गाडी अडवून कागदपत्रे मागितली. यावेळी पोलीस कर्मचाऱ्यांना चाकूचा धाक दाखवून गाडी चालकानं सुसाट वेगाने पळवून नेली. अण्णाभाऊ साठे पुतळ्याजवळ पोलिसांनी पाठलाग करून परत गाडी पकडली. यावेळी कुलदीप सिंग याला पोलिसांनी पकडले, तर अन्य चार जण पळून जाण्याच्या यशस्वी झाले. गाडीची तपासणी केली असता गाडीमध्ये पांढरी दोरी, मिरची पूड, लोखंडी पाईप, सुरा, कॉलकटर, कटावणी असे साहित्य पोलिसांनी जप्त केलं. कुलदीप सिंग यांच्याकडे पोलिसांनी चौकशी केली असता परभणी, बीड, लातूर, नांदेड या ठिकाणी यांच्यावर दरोडा, चोरी असे अकरा गुन्हे आरोपींच्यावर नोंद आहेत.
अकरा एक एकोणीस रोजी शाहू चौक येथे नाकाबंदी आयोजित केली होती. त्या नाकाबंदीकरता वाहतूक शाखेकडील कर्मचारी होते. त्याच्यामध्ये police head constable Gosavi, police Suryavanshi, police constable Suryavanshi असे नाकाबंदी करत असताना त्यांना एक इंडिका कार एम एच चोवीस एल चव्वेचाळीस नव्वद ही भरधाव वेगाने व वेडीवाकडे वळण घेऊन येत असताना दिसते. त्यांनी त्यावेळी त्यांनी त्या गाडीला थांबवण्याचा इशारा केला. गाडी थांबली, परंतु आतमध्ये चार पाच लोकं होते, ते दारूच्या नशेतही होते. त्यापैकी एकानं चाकू काढून त्यांना भीती दाखवण्याचा प्रयत्न केला आणि तिथून ते पळून गेले. त्यावेळेला एक कॉन्स्टेबल गोसावी आणि सूर्यवंशी यांनी त्यांच्या इतर सहकाऱ्यांना बोलावून घेऊन त्यांना त्याची माहिती देऊन त्या गाडीचा पाठलाग केला. पाठलाग पुढं पुढच्या पोलीस चौकामध्ये अण्णाभाऊ सा साठे चौकामध्ये ती गाडी अडवली आणि तिथं गाडी अडवली. त्यावेळेला त्या अंधाराचा फायदा घेऊन त्यातील चार इसम पळून जाण्यामध्ये यशस्वी झाले. परंतु नागरिक आणि पोलिसांनी मिळून त्यातील तो एक आरोपी आहे कुलदीप सिंग गगनसिंग टाक याला रंगेहात पकडलं आणि त्याच्या ताब्यात असलेल्या गाडीची झडती घेतली असता त्याच्यामध्ये दरोड्यासाठी लागणारं साहित्य, मोठं कटर आहे, चाकू आहे, स्क्रूड्रायव्हर आहेत, कटावणे आहेत, असं दोरी, मिरची पूड इथं साहित्य मिळून आलं. त्याला पोलीस स्टेशनला आणून त्यांच्याकडे चौकशी केली असता त्याच्यामध्ये पाच नावं त्यांनी निष्पन्न केलेली आहेत. एक तो स्वतः कुलदीप सिंग, त्याच्यानंतर त्याचा भाऊ गगन करण सिंग, सुनील सिंग टाक, जगजीत सिंग दुधानी आणि करतार सिंग दुधानी असे पाच लोकांची त्या नावं आपल्याला निष्पन्न झालेले आहेत. हे चौकशी याच्यामध्ये अधिक चौकशी केली असता हे सदर सराईत दरोडेखोर आणि गुन्हेगार आहेत. यांनी जवळजवळ ही आंतरराष्ट्रीय आंतर आंतरराज्यीय टोळी आहे. या टोळीने कर्नाटक, तेलंगणा, महाराष्ट्र त्याच्यामध्ये परभणी, नांदेड, जालना इथे त्यांनी दरोडे, घरफोडी, चोरी केल्याचं निष्पन्न झालं.
पोलिसांनी जप्त केलेली चारचाकी गाडी या चोरट्यांनी अहमदनगर येथून चोरलेली. ही कारवाई पोलीस उपविभागीय अधीक्षक अनिल पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Raju Tashildar, P S I Abhijit Sawant, P S I Jalinder Jadhav, Laxman Jadhav, Sachin Dhotre, Rishikesh Bandanikar, Sushil Maske, वाहतूक पोलीस कर्मचारी लक्ष्मण मोरे, शंकर शेठे यांनी केली. मिरज येथील पथकाने प्रमुख अभिजित सावंत व पथकाने संपूर्णरित्या कित्येक गुन्हे उघडकीस आणले. आज दरोड्याच्या उद्देशानं फिरणाऱ्या आंतरराज्य टोळीला जेरबंद केल्यानं मोठा अनर्थ टळला आहे.
हे बऱ्याच गुन्ह्यामध्ये फरारी पण आहेत. बीड जिल्ह्यामध्ये तीन गुन्हे दाखल आहेत, तिथेही ते फरारी असल्याचं समजून आलेलं आहे. त्याप्रमाणे या आरोपीची माहिती घेऊन त्याच्याविरुद्ध दरोड्याचा प्रयत्न करत असल्याचा गुन्हा आपण दाखल केलेला आहे. त्यात त्याला एकाला अटक केलेलं आहे. इतर चारही आरोपींना आम्ही शोध घेऊन त्यांना अटक करणार आहोत. सध्याची कारवाई माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र श्री नांगरे पाटील साहेब, माननीय पोलीस अधीक्षक सुहेल शर्मा साहेब, सांगली जिल्ह्याचे पोलीस अपर पोलीस अधीक्षक शशिकांत बोराडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व आय जी सरांच्या आदेशाप्रमाणे विविध ज शहरामध्ये विविध ठिकाणी नाकाबंदी, कोमिंग ऑपरेशन ही जी कारवाई त्यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे ही केली, त्याच्यामध्ये आम्हाला हा हे आरोपी मिळून आलेला आहे.
काय साहित्य जप्त केले?
त्याच्यामध्ये आपण एक लोखंडी चाकू आहे, एक लोखंडी लॉक लॉक कटर आहे, एक स्क्रूड्रायव्हर आहे, कटावणे आहेत, एक लोखंडी पाईप आहे, एक टायर आहे, त्याच्यामध्ये चलनी नाणी आहे चारशे चाळीस रुपयाची, एक सुताची पांढऱ्या रंगाची दोरी आहे, मिरची पावडर आहे, एक मोटरसायकलचं टायर आहे. असं दोन लाख सोळा हजार नऊशे पासष्ट रुपयाचा माल आपण जप्त केलेला आहे. स याबाबत मी नागरिकांना आवाहन करतो की सर्वप्रथम आपले जे व्यापारी आहेत किंवा ज्या ज्या ठिकाणी व्यापारपेठ आहेत त्या प्रत्येक व्यापाऱ्यांना आपल्या दुकानासमोर एक कमीत कमी एक सी सी टी व्ही लावावा, जेणेकरून अशा काही घटना घडल्या तर त्या सी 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 टी व्हीमध्ये कॅप्चर होतील आणि त्याच्या आधारे आपल्याला पोलिसांना तपास करणं सोपं जाईल.
नागरिकांना काय आव्हान आहे?
दुसरं आव्हान नागरिकांसाठी असं आहे की ते सध्या थंडीचे दिवस आहेत, झोपताना ते पूर्ण आतमध्ये घरामध्ये झोपलेले असतात आणि त्यांचे दरवाजे कमकुवत असतात, त्या दरवाजाला शटर लावावं, दोन्ही बाजूला त्याला आतून सगळ्या मजबूत कड्या असाव्यात, जेणेकरून लोकांना कोणी आलं तर त्यांना ते उघडता आलं नाही, त्यांना प्रतिकार करता यावा. आणि तिसरं आव्हान आहे, नागरिकांनी असे काही आपल्या परिसरामध्ये काही संशयित लोक दिसून आले, संशयित इसम मिळताना फिरून आले, फिरताना मिळून आले, त्याबद्दल त्वरित आप पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा आणि पोलिसांना त्याची माहिती द्यावी, जेणेकरून आपल्याला आपल्या परिसरामध्ये अशा प्रकारच्या गुन्हे, दरोडे, घरफोड्या होणार नाहीत, त्यासाठी आम्हाला त्यांची मदत होईल.
आप हमारे लिए बहुत खास हो, इसलिए एयरटेल thanks. तो अब नेटफ्लिक्स तीन महीने तक सिर्फ आपके लिए हमारी तरफ से। और अगर आप एयरटेल पे नहीं हो तो सोच क्या रहे हो? हाँ?